हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज चालली आहे सकाळी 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 म्हणजे नऊ साडेनऊ वाजलेत आणि साडेनऊ वाजता चालली आहे मी बाहेर फ्रेंडसोबत, मैत्रिणींसोबत नाश्ता करायला. खरं बघायचं झालं तर आज आहे चतुर्थी आणि चतुर्थीच्या दिवशी आमचा प्लॅनिंग झाला आहे बाहेर जायचा. बरेच दिवस झाले आम्ही असं ठरवत होतो की जाऊया जाऊया नाश्त्याला, पण प्रत्येकाचं वेळ का वेळ जमत नव्हती. कोणाची कामं असतात, कोणाला काय कोणाला काय, तर त्यामुळे अजिबात जमत नव्हतं. तर आज चतुर्थी होती, पण तरीही आज सगळ्यांचा प्लॅनिंग जमला. रेडी पण होते, सगळे तयार होते. त्यात तरी एक मैत्रीण मिस झाली, अचानक तिचं कॅन्सल झालं, तर आम्ही चारही चालू होतो. तर आम्ही आलो होतो नाश्ता करायला आणि आज आहे चतुर्थी. तर माझाच एकटीचा उपवास होता, खरं एका मैत्रिणीचा पण होता, पण तिचा सकाळीच तिला लक्षात राहिलं नाही तर तिचा उपवास मोडला. तर माझी एकटीची चतुर्थी होती. पण असतं ना, एकाचा जरी उपवास असला तरी प्रत्येकाला साबुदाणा खाण्याची इच्छा होते. तर मी माझ्यासाठी साबुदाण्याची खिचडी घेतली होती नाश्त्यासाठी. आधी आम्ही गेलो होतो मानकर डोसा म्हणून आहे तिथे, पण तिथं साबुदाण्याची खिचडी नव्हती, फक्त वडा होता आणि मला वडा नव्हता खायचा, खिचडीच खायची होती. म्हणून मग मी एकटी माझ्यासाठी खिचडी घेतली. त्यांच्यासाठी एक एक्स्ट्रा प्लेट घेतली साबुदाण्याची खिचडीची, कारण त्यांचा उपवास नव्हता, तर त्यांनी मिसळ पाव आणि वडा सांबार वगैरे असं घेतलं होतं. म्हणून मग दोन प्लेट साबुदाणे घेतले, म्हणजे ते त्यांचं सेपरेट घेतील आणि मी माझं सेपरेट खाऊ शकते उपवास असल्यामुळे. तर छान असा नाश्ता वर केला. बराच वेळ आम्ही तिथं गप्पा मारत बसलेलो, जवळजवळ एक तास आम्ही तिथंच बसलेलो, जरी नाश्ता झाला होता तरी. आणि त्यानंतर मग आम्ही तिथून चहा वगैरे पण पिला. त्यानंतर आम्ही चहाही घेतला, गप्पा मारत मारत पिला आणि त्यानंतर मग निघालो होतो घरी यायला. तर रस्त्यातनं नारळ होतं, तर नारळ पाणी आता रोहिणीतला सध्या खूप आवडतंय असं दिसलं तर नेहमी म्हणतो, म्हणून मग नारळ पाणी घेतलं आणि घरी आलो. घरी म्हणजे आम्ही खाली सोसायटीत परत अगेन बसलो, कारण आम्ही बऱ्याच दिवसांनी गप्पा मारायला थांबलो होतो. बरेच दिवस झाले असं की खाली वेळच मिळायचा नाही, तर जायचो नाही खाली बसायला. तर आम्ही यावेळेला पार्किंगमध्ये बसलो होतो गप्पा मारायला आणि तिथंच बसता बसता असं झालं की पाण्याची तहान खूप लागली आणि मग नंतर ठरवलं की पाणी घेऊन येऊ घरी, म्हणजे बसायला बरं पडेल. साडेनऊची घरातनं निघाली होती आणि साडेनऊ नंतर तीन वाजेपर्यंत खालीच होतो, गप्पा मारत बसलेलो. बऱ्याच दिवसांनी खूप वेळ मिळाला, म्हणजे इतका वेळ बसलो, कारण सगळ्या उपवास होता आणि काही करायचंही नव्हतं. मुलंही शाळेत गेले होते, अहो पण अहो पण सगळ्यांच्या ऑफिसला गेलेले होते. तर मग कामं जी आहेत ती होतील असं ठरवलं आणि बसलो. तीन वाजेपर्यंत खालीच गप्पा मारत बसलो आणि त्यानंतर मग घरी आली, बाकीचे कामं जी होती ती सगळी आवरून घेतली आणि मग नंतर मी माझं जे आवडतं काम असतं ते करायला सुरुवात केली होती. तर मी ही जी वॉल आहे ना, ती वॉल किचनची जी समोरची वॉल आहे ना रिकामीच आहे. तिथे असं काहीही किंवा फ्रेम वगैरे म्हणा किंवा काही असं लावलेलंच नाही. माझ्या घरात कुठेही कोणतीच फ्रेम वगैरे लावली नाही. बऱ्याचदा अशी इच्छा होते लावावं, पण ती वॉल जी असते ना तिथं असं खिळा वगैरे ठोकला किंवा ती इतकी पण स्ट्रॉंग नाही आहे की तिथं हेवी वस्तू असं ला लावता येईल असं, म्हणून काही लावतच नव्हतो वॉलला. पण आत्ता ठरवलं की नाही, ज्या आहेत त्या थोड्याशा का असेना डेकोरेट केल्या गेल्या पाहिजे, म्हणून मग मी घरच्या घरी घरीच ब बनवते आणि त्यानेच ते डेकोरेट करते. तर मी किचनच्या वॉलसाठी ना छोटे छोटे असे थॉट्स वगैरे जे असतात ना ते तयार केलेत आणि ते लावलेले आहेत. मी आता अजून तुम्हाला त्याचा व्हिडिओ वगैरे केलेला नाही आहे, दाखवलं नाही आहे. मागच्या गेल्या दोन तीन दिवसात ना असेच कार्डबोर्ड पेपर येतात, कारण फ्लिपकार्टवरनं जे ऑर्डर केले ना त्याचे जे बॉक्स असतात, कार्डबोर्ड असतात, तर ते टाकून देण्यापेक्षा त्याचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे. आणि मी करतेच अधूनमधून असं काहीतरी. तर यावेळेला ठरवलं की सगळ्या याचा उपयोग वापर करायचा. मी हँगिंगचं बरेच बनवलेत, हँगिंग वॉल हँगिंग बरेच बनवलेत. अजून व्हिडिओ वगैरे केला नाही, पण बरेच मी वॉल हँगिंग जे आहेत ते बनवलेले आहेत. अजून त्याचा व्हिडिओ केलेला नाही. हॉलमध्ये पण मी तीन चार प्रकारचे वॉल हँगिंग केले. एकच तुम्हाला दाखवलं जे welcome door समोर लावले ते. त्यानंतर किचनमध्ये ते लाल आणि हिरवं तुम्हाला दिसत जर असेल तर तेही मी ते लावलेले आहेत. सेम जसं फ्लिपकार्टवर आहे वॉल हँगिंग जर टाकलं तर जसं दाखवलं जातं तसंच मी कार्डबोर्डने घरी बनवलं आहे. तर ते लावलं होतं, पण तरी पण ना ते लावल्यावर असं अपूर्ण वाटत होती. ती जी वॉल आहे ना ती पूर्ण अशी अपूर्ण अपूर्ण वाटत होतं, फक्त ते तेवढंच लावलं आहे तर असं छान वाटत नव्हतं. तर गेल्या दोन दिवस ना असं विचारातच होते की इथं आपण काय करू शकतो. आधी मी ठरवलं की रेडीमेड जे वेल येतात ना ग्रीन कलरचे आपले हिरवेगार वेल जे येतात ना ते लावावे लीफचे, तर आर्टिफिशियल, तर ते लावावे असं ठरवलं होतं. पण नंतर विचार केला की ते जरी लावलं आपण ओके आहे, पण नंतर असं ठरवलं की जर आपल्याकडे क्रिएटिव्हिटी आहे करू शकतो. मला कलरिंग वगैरे करायला खूप आवडतं. मी आधी पण शाळेत असताना, कॉलेजला असताना असं काहीतरी आर्ट अँड क्राफ्टचं कामं जी आहेत ना ती करायची, मला फार आवडायचं. आणि ड्रॉइंग पण खूप छान करायची. तर एका सरांनी मला सजेस्ट पण केलं होतं की तू ए टी डी म्हणून कर, जे ड्रॉइंगमध्ये असतं पुढचं, तर ते कर. पण झालं नाही. असं ठरवलं की त्यात काय करिअर म्हणून असं केलं नाही. तर आता असं वाटतं की ते केलं असतं तर बेटर झालं असतं असं. तर या साईडला जी आहे ना कोपऱ्याला, तर त्या साईडला असं ठरवलं की फ्लावर आणि लीफचे असा वेल काढावा तिथे.
तर सगळ्यात आधी ना मी वॉल पूर्ण पुसून घेतली होती. जे डाग वगैरे असतील वगैरे तर मी पूर्ण कापडानं ते पुसून घेतलं, वाईप करून घेतलं आणि त्यानंतर आधी आपल्या नॉर्मल पेन्सिलनं डिझाईन करून घेतली. नॉर्मल पेन्सिलनं आधी डिझाईन आखून घेतली की चुकायला नको. एकदा कलरिंग करायला सुरुवात केली तर मग ते चुकलं तर बरोबर करता येणार नाही, म्हणून आधी मी पेन्सिलनं करून घेतलं, कारण पेन्सिलचं जे लिहिलेलं असतं ना ते आरामात पुसलं जातं. तर पेन्सिलनं आधी ड्रॉ करून घेतला आणि त्यानंतर मग मी कलरिंग करायला सुरुवात केली. तर ऑनलाईन इमेज वगैरे असतं, मी गुगलवर सर्च केलं आणि एक जी डिझाईन होती ती आवडली मला आणि त्यानंतर मग मी इथे करायला सुरुवात केली. तर आधी सगळ्यात पहिले ना फ्लावर्स जे होते ना ते काढून घेतले, फ्लावर्स पूर्ण कलर वगैरे करून घेतले आणि त्यानंतर मग ग्रीन कशी डिझाईन करायची ते त्यामध्ये बघितलं. थोडंसं वेगळं होतं, जशी जागा होती तसं मी करण्याचा प्रयत्न केला. फार जास्त पूर्ण वॉल भरायची नव्हती, फक्त एक कॉर्नर तयार करायचा होता, जेणेकरून जे मी लावलेलं आहे किचनमध्ये थॉट्स वगैरे तर ते दिसले पाहिजे आणि असं छान वाटलं पाहिजे. नाहीतर फक्त ते तर लावलं होतं आणि वॉल रिकामी तर ते छान वाटत नव्हतं, म्हणून एक कॉर्नर मला तयार करायचा होता. खालच्या साईडलाही विचार केला होता करायचा, पण वेळ <laughs> तेवढा नव्हता, कारण एवढंच करायला मला माझा पूर्ण अर्धा दिवस जो आहे तो गेला आणि चतुर्थी पण होती, उपवास पण होता आणि स्वयंपाक रात्रीचा वगैरे असं तर फारसं काही केलं नाही, कारण रोहित आणि मीच होती आणि सकाळी साबुदाण्याची खिचडी खाल्ली होती, तर त्यामुळे असं जेवण वगैरे करायची काही इच्छाही झाली नाही आणि पूजाही नव्हती तर नैवेद्य द्यायचा प्रश्न नव्हता, म्हणून मग मी असंच साधी आपली खिचडी केली आणि त्यावरच माझा उपवास जो होता तो सोडला होता. तर फ्लावर वगैरे काढून झाले होते आणि त्यानंतर ग्रीन कलरने मी वेल जे आहे ते ड्रॉ करून घेत होती. आणि हे काढायला मला असं काही वेगळं सामान वगैरे आणायची गरज पडली नाही, माझ्याकडे आधीपासूनच कलर आहेत, जे ॲक्रेलिकचे कलर असतात, तर छोटे असे वेगळे मी असं आणलं नव्हतं की आपल्याला करायचं आणि त्यासाठी वेगळे कलर आणावे असं काही नव्हतं. घरातच जे होते त्याच कलरमधूनच मी हे जे आहे ते करण्याचं ठरवलं होतं. पूर्ण असं कलर करून घेतलं आणि त्यानंतर मी ब्लॅक कलरने त्याची आउटलाईन जी आहे ती करून घेतली, जेणेकरून ते असं दिसून आलं पाहिजे. आधी मी ठरवलं होतं की त्याच कलरने थोडंसं डार्क वगैरे करेल, म्हणजे आता इथं थोडासा लाल आणि येलो कलरचा मिक्स केला आहे, तर लाल कलरनेच आउटलाईन करायची, पण ती फारशी अशी स्पष्ट दिसत नव्हती, म्हणून मग ठरवलं की ब्लॅकनेच करावं, जेणेकरून ब्लॅकने उठून येते जी डिझाईन असते ना ते कळतं. पानांचं पण सेम आजूबाजूने पूर्ण आउटलाईन जी आहे ती करून घेतली.
तर इथं माझी पूर्ण डिझाईन करून झाली होती. खूप वेळ गेला मला हे सगळं करण्यामध्ये. बाहेर नाश्ता करून आली आणि त्यानंतर हे करायला सुरुवात झाली होती. जवळजवळ इव्हिनिंग झाली होती. तर हे छोटे छोटे असे थॉट्स पण लावलेले आहेत मी किचनमध्ये, जे की फ्लिपकार्टवर जसं आहे सेम तसंच. आधी मी ऑनलाईन मागवणार होते, पण नंतर ठरवलं की आपल्याला वेळ आहे तर आपण करूही शकतो. सध्या मी स्टिचिंगचं काम स्टॉप केलेलं आहे सर्दीमुळे. तर म्हटलं जो वेळ आहे तो कशात घालवायचा, असाच रिकामं बसण्यापेक्षा हे असलं आपण करू शकतो. आणि ही साईडची वेल तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. जी ड्रॉइंग मी केलेली आहे कसं वाटलं आणि हे जे आर्ट अँड क्राफ्टचं बनवलं आहे तेही कसं वाटलं नक्कीच सांगा. हे पण मी स्वतःच घरी बनवलं. हॉलमध्येही दोन चार प्रकारचे मी बनवले, तेही मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेल. तर हे कसं वाटलं नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि आजचा व्लॉग कसा वाटला तेही नक्की सांगा. कसा वाटला, असं जी क्रिएटिव्हिटी होती ती कशी वाटली. तर आजचा व्लॉग जो आहे तो इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.